ambarnath nagarpalika संचालित शिवप्रेरणा ग्रंथालय अभ्यासिका आणि साहित्य संशोधन केंद्र या ग्रंथालयाच्या ग्रंथपाल तपस्या नेवे व्यास क्रिएशन आणि राधनी वुमन वेलफेअर असोसिएशनच्या वतीने यावर्षीचा पुस्तक मित्र पुरस्कार प्रदान करण्यात आला. व्यास क्रिएशन आणि राधनी वुमन वेलफेअर असोसिएशन आयोजित पुस्तक आदानप्रदान महोत्सवात या वर्षापासून ग्रंथालय क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या आणि वाचन संस्कृती चळवळीसाठी कार्य करणाऱ्या व्यक्तींचा पुस्तक मित्र हा पुरस्कार देऊन दरवर्षी सन्मान केला जाणार आहे. यावर्षीचा हा पुरस्कार सार्वजनिक ग्रंथालय क्षेत्रात काम करणाऱ्या ambarnath nagarpalika संचालित शिवप्रेरणा ग्रंथालय अभ्यासिका आणि साहित्य संशोधन केंद्र या ग्रंथालयाच्या ग्रंथपाल तपस्या नेवे यांना प्रदान करण्यात आला. या पुरस्काराची संकल्पना व्यास क्रिएशनचे निलेश गायकवाड यांची असून दरवर्षी हा पुरस्कार दिला जाणार आहे. या पुरस्कारार्थीची निवड यंदा thane जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष चांगदेव काळे आणि ज्येष्ठ कार्यकर्ते विनायक गोखले यांनी केली. याप्रसंगी कवी अशोक बागवे, बालसाहित्यिक एकनाथ आव्हाड, ज्येष्ठ लेखिका सुमन नवलकर, प्राचार्य रेखा मैड, लेखिका चारुशीला भामरे, संध्या सामंत, मीना खोड, राधनी वुमन वेलफेअरच्या CEO Vaishali Gaikwad आदी मान्यवर उपस्थित होते. 3 दिवस चालणाऱ्या या आदानप्रदान महोत्सवात विविध कार्यकर्त्यांचा पुस्तक सखा हा देखील पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला.